नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे जवळपास सात लाईनी या ट्रॅक्टरच्या आणि पाच ते साडेपाच लाईनी पिकअपचे, बारा ते साडेबारा तेरा लाईनींची आज आवक आहे. आवक मापत आहे मित्रांनो. बघू बाजारभाव काय चालता. व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला एक सरासरी एक क्विंटलसाठीचा शंभर किलोसाठीचा बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ट्रॅक्टरची निलाव चालू आहे मित्रांनो, बघू ट्रॅक्टरमध्ये सरासरी बाजारभाव काय चालू आहे. नंतर पिकअपचे पण आहे, पिकअपला पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल. काय गेला हो दादा? कोणाचा आहे? हे चोवीस नव्याण्णव आहे. चोवीस नव्याण्णव आहे का? कुठला आहे कांदा? कातरणी. चोवीसशे नव्याण्णव. ठीक आहे, कातरणीचा कांदा आहे चोवीसशे नव्याण्णव. याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांदा, क्वालिटी रेड मध्ये डार्क रेड. काय झाला? कुठला आहे कांदा? कातरणीचा ते तेवीसशे बावन्न. हा काय गेला दादा? हा तेवीसशे दोन रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? कातरणीचाच कांदा आहे, तेवीसशे दोन रुपये, सुपर क्वालिटी. हा गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये डार्क. काय गेला दादा? एकवीसशे पंच्याहत्तर रुपये. कातरणी. काय भाव गेला काका? तेवीसशे सोळा. कुठला आहे कांदा? कातरणीचाच आहे, तेवीसशे सोळा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज साईज आहे मित्रांनो, पंचावन्न साठ प्लस साईज. काय गेला? तेवीसशे साठ. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, तेवीसशे साठ रुपये. हा सुपर साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर डार्क माल आहे, ड्राय माल. काय झाला दादा? सव्वीसशे वीस पूर्ण. ठीक आहे, सव्वीसशे रुपये. हा साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस कांदा आहे आपण रेड कलर मध्ये, पन्नास पंचावन्न साईज आहे कांद्याची. काय झाला दादा? पंचवीसशे. कुठला आहे कांदा? हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज कांदा. काय झाला दादा?
एकोणीस पंच पंच्याऐंशी.
एकोणवीसशे पंच्याऐंशी रुपये. कुठला दादा कांदा? विसापूरचाच. ठीक. काय गेला दादा? चोवीसशे रुपये. द्या पावती, द्या पावती द्या त्यांना. काय झालं माऊल्या? चोवीसशे नव्याण्णव, एक रुपये, पंचवीसशे रुपये झाला जवळपास. ठीक. कुठला कांदा?
हा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, थोडं मीडियम कांदा. कुठला दादा कांदा? तळेगावचा. काय भाव झाला? चोवीसशे. ठीक आहे. हा मीडियम मिक्स मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला काका? एकवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? साळसान. ओके. हा मित्रांनो मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे, क्वालिटा क्वालिटी म्हणता येईल त्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दोन हजार. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडा मीडियम मिक्स आहे. काय झाला माऊली हा? तेवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? मग चोवीसशे जवळपास. कुठला आहे कांदा? सिंदवड. काय भाव झाला? दोन हजार. कुठला कांदा? सिंदवडचाच दोन हजार. काय गेली हो दादा गोल्टी? तेराशे छप्पन. तेरा छप्पन. कुठली गोल्टी? कुंभारी. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांदा. काय भाव झाला? एकवीसशे वीस. कुठला कांदा? शेलू. ओके. काय झाला माऊल्या? काय भाव झाला? निरगुडे. काय गेला? किती गेला?
अठराशे अठ्ठ्याण्णव.
अठरा अठ्ठ्याहत्तर. ठीक. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. काय झाला दादा?
तेवीसशे रुपये.
तेवीसशे. कुठला कांदा? रेड.
तेवीसशे सत्याहत्तर.
तेवीसशे सत्याहत्तर. गाव कोणतं आपलं? रेडगावचाच कांदा आहे. तेवीसशे सत्याहत्तर रुपये. काय केली गोल्टी? सोळाशे पंच्याहत्तर. ड्राय गोल्टी. कुठली दादा गोल्टी? रेडगावचीच गोल्टी. ठीक आहे, चालेल.
दीपक डोकळे, उंबरखेड.
ओके, धन्यवाद. काय गेला दादा? तिकडे का? बावीसशे एकतीस. कुठला आहे कांदा?
लोणगाव.
दोन गावावाडी. धन्यवाद. मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे. काय भाव झाला दादा? अठराशे. कुठले कांदे? तालुका कुठला बाबा कांदा?
तेवीसशे किती?
तेवीसशे नव्वद. बाबा कांदा कुठले आपले?
बाबराव कधी काळे.
ओके, धन्यवाद.
आला माल बरं का.
मग येत काय गेली रे दादा खात? सातशे ग्यारा. ठीक आहे. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो पंचावन्न प्लस कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये डार्क क्वालिटी मध्ये. काय भाव गेला दादा?
इकडं बांध बिंद पाडून घ्या, एक टीव्ही चालू आहे. हा.
चोवीसशे एकतीस. कुठला आहे कांदा? वर्दुळ चांदवडचा. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
तालुका चांदवड.
हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा आज? तेवीसशे. देवरगाव ना? ठीक आहे, तेवीसशे रुपये जाईल क्वालिटी. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता. काय झाला दादा? चोवीसशे बेचाळीस. कुठला कांदा? निंबाळ्याचा कांदा आहे. ठीक आहे, चोवीसशे बेचाळीस रुपये. ड्राय माल मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये खाकी कलर कांदा आहे. काय भाव झाला दादा? चोवीसशे सत्तर. बावीसशे सत्तर. कुठला कांदा? सावरगावचा कांदा आहे. ठीक. काय गेला माऊली हा?
एकोणावीसशे पंच्याण्णव. कुठला आहे कांदा? नांदूरचा आहे. एकोणावीसशे पंच्याण्णव. मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी मीडियम साईजमध्ये मित्रांनो, रेड कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा?
बावीस नव्वद.
कुठला आहे कांदा? वडाळी भोईचा आहे. बावीसशे नव्वद रुपये. ठीक. हा थोडा गुलाबी कलरमध्ये कांद्याची साईज बघू शकता, मोठ्या साईजमध्ये मीडियम. काय भाव गेला दादा? हा बावीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा आहे. बावीसशे एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं दादा याचं? काय गेला माऊल्या?
बावीस पासष्ट.
बावीसशे पासष्ट. कुठला आहे कांदा? पिंपळचा आहे का? ठीक. हा काय गेला काका?
हा बावीसशे.
बावीसशे गेला का? ठीक. कुठला आहे कांदा? दरसवाडी का? एकोणावीसशे एक रुपये. थोडा हलका आहे, ॲव्हरेज कांदा आहे. कुठला दादा कांदा? हिरापूरचा कांदा आहे. ठीक. काय गेला माऊल्या? बोला, काय भाव गेला? बावीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. ठीक. काय गेला दादा? दोन हजार ब्याऐंशी रुपये जाईल. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. दोन हजार ब्याऐंशी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. हा काय गेला दादा?
एकवीसशे रुपये.
हा एकवीसशे रुपये जाईल. ड्राय माल आहे, साईजला आहे थोडा. कुठला आहे कांदा?
कान मंडळ.
कान मंडळाचाच. ठीक. गोल्टी काय केली हो दादा ही?
तेराशे.
कुठली गोल्टी? कान मंडळाचीच. कांदा काय गेला?
कांदा तो एकवीसशे.
हा एकवीसशे. कुठला आहे कांदा?
एकवीस सत्तर कान मंडळ.
कान मंडळाचा आहे. एकवीसशे सत्तर रुपये. साईज मध्ये कांदा, क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस प्लस आहे. हा काय काय गेला हो काका? काय बघायला?
काय माहिती आम्हाला नाही सांगतो.
तुमचा नाही का? ठीक. काय गेला हो दादा? बावीसशे. कुठला आहे कांदा? गणूरचा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय गेला हो दादा?
हा बावीसशे एकावन्न.
बावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कंदूरचा आहे. बावीसशे एक्कावन्न. पन्नास पंचावन्न साईज हे आहे का? ठीक. काय गेला हो दादा?
बावीस एकाहत्तर.
बावीसशे एकाहत्तर. ऐंशी का एकाहत्तर. कुठला आहे कांदा?
गणूर.
गंदूरचाच कांदा आहे. बावीसशे एकाहत्तर रुपये. साईजला आहे, कलर मध्ये. कुठला आहे दादा? बियाणं कोणतं आहे?
घरकुल.
काय गेला हो दादा? हा बावीसशे ऐंशी जाईल. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी मध्ये कांदा आहे. पन्नास पंचावन्न साईज. कुठले दादा कांदा? गंदूरचाच. ठीक. किती गेला दादा?
दोन मिनिट थांबा, तुम्हाला फोन.
काय बघायला? तेवीसशे. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा आहे. तेवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. साईजला आहे, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. हा रेड कलर मध्येच आहे, मिडियम मिक्स कांदा आहे मित्रांनो, मिडियम साईज मध्येच कांदा. काय गेला हो दादा? बावीसशे तीन. कुठला आहे कांदा? विखरणीचा. ठीक आहे. बावीसशे तीन रुपये. गुलटी आहे, क्वालिटी बघू शकता गुलटीची, सुपर रेड कलर मध्ये एक साईज. काय गेली दादा? चौदाशे. कुठली गुलटी? भुत्याण्याची. ठीक, चौदाशे रुपये.
सतराशे पंचावन्न. वल्ला आहे कांदा. कुठला आहे कांदा? ठीक. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस साईज आहे. काय गेला दादा? किती झाला? तेवीसशे पंचावन्न. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवड. हा काय झाला हो दादा? बावीसशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? साळसाण्याचं आहे. ठीक. मोठ्या क्वालिटीमध्ये मित्रांनो, साईज मोठी कांद्याची, पंचावन्न प्लस कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. चोवीसशे एक. कुठला आहे कांदा? भुत्यानाचा आहे. ठीक. चोवीसशे एक रुपये साईजला आहे कलर मध्ये. काय गेला हो दादा? हा तेवीसशे पंचावन्न रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? शिंद्याचा. काय गेला दादा? सोळाशे. कुठला आहे कांदा? शिंद. ठीक. काय झालं दादा आज? काय झालं आज? चोवीसशे झाला का? कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. ठीक. काय गेला माऊल्या? बावीसशे एक. ठीक. दादा बावीसशे एक. कुठला आहे कांदा? ठीक. कुठला आहे कांदा? बावीसशे दोन. ठीक. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, पंचावन्न साठची साईज आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये डार्क. तेरा. कुठला आहे कांदा काका? वडगाव पंगूचा आहे. ठीक आहे. चोवीसशे तेरा रुपये होईल. काय गेली गोल्टी? तेराशे झाली का? ठीक. कुठली गोल्टी? क्वालिटी मित्रांनो, कातरणीचा कांदा आहे, पंचावन्न साठ प्लस आहे. काय बघायला? सव्वीसशे चौदा रुपये आहे. कुठला आहे दादा?
तळेगाव.
काय गेला?
पंचवीसशे पंधरा.
पंचवीसशे पंधरा रुपये जायले. हा कातरणीचा सव्वीसशे चौदा. ठीक आहे, धन्यवाद. हो काका.
चोवीस एक झाला.
चोवीसशे एक गुलाबी कलर मध्ये थोडा. कुठला आहे दादा कांदा?
तळेगाव.
तळेगावचं. ठीक. हा मोठ्या साईज मध्येच मित्रांनो, पंचावन्न साठचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये डार्क. काय झाला आज?
सव्वीसशे साठ.
सव्वीसशे साठ. कुठला आहे कांदा? कातरणी. ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता गोल्टी, सुपर क्वालिटी मध्ये. काय भाव झाले आज?
अठराशे एक.
अठराशे एक रुपये. कातरणीचीच गोल्टी आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल. ही कातरणीची. ही काय गेली हो दादा गोल्टी? ही सोळाशे एक रुपये जायले, सुपर क्वालिटीची. कातरणीच का? ओके, धन्यवाद. काय झालं हो काका?
सव्वीस एक्केचाळीस.
सव्वीसशे एक्केचाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचाच आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं आपलं? नारळी.
नारळी.
ओके.
त्याचं बियाणं घेऊन, म्हणजे कांदे घेऊन आणि ते कांदे तयार केलं बी घरी.
हां. हां. म्हणजे आधी पहिले दुसऱ्या शेतकऱ्याकडे होतं आणि त्याची कंपनी नाही ना नारळी ही?
दुसऱ्याचे घेतले. हा, नाही, काही नाही, कंपनी नाही. कंप नारळी आहे, तुम्ही आपण नाव देईल का?
ठीक आहे. हा ना, ठीक आहे, चालेल चालेल.
हा.
ओके, धन्यवाद. चोवीसशे. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे, चोवीसशे रुपये. ओके.
काय झाला माऊली हा?
चोवीसशे रुपये, चोवीसशे सोळा.
चोवीसशे सोळा. आज थोडा मीडियम आणला का?
हा.
ठीक आहे, चालेल, ओके. किती आज? तुम्ही चष्मा लावी जाऊ. पंचवीस सत्तर.
चष्मा गाडीत राहिलो.
हा ना, पंचवीस चष्मा लावले चांगले.
त्याच्यामुळे गाडी बोगस दिसतो ना.
गुलटी क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये. काय बघितलं आता गुलटी?
सोळाशे.
सोळाशे. कुठली गुलटी?
चौदाशे सोळा.
चौदाशे सोळा रुपये. कुठली गुलटी?
रायपूर.
रायपूर भडाण्याची. ठीक. हा काय गेला दादा?
हा दोन हजार सहा रुपये.
हा दोन हजार सहा रुपये. हा मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा?
रायपूर.
रायपूरचा आहे. ठीक आहे. कोण काय गेला काका आपला?
एकवीसशे रुपये गेले ना.
एकवीसशे गेले का? कुठले कांदे?
काय सांगवी.
काची सांगवीचे. मीडियम साईज मिक्स आहे का?
मिडियम मिक्स आहे.
ठीक, ओके, धन्यवाद. काय गेला हा?
एकवीस सत्तर गेला.
एकवीसशे सत्तर रुपये. कुठला कांदा?
कानमंडाळे.
कान मंडळाचा. कांदा आवरले का? आहे अजून?
नाही नाही, आहे अजून.
भरपूर कांदा आहे.
पण मग बाहेर निघून नाही राहिली, साईज बारीक आहे आता.
ठीक. हा, ॲव्हरेज नाही निघू राहिलं बा.
आवरेज नाही भेटू राहिला आता.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. दोन हजारपासून तर सव्वीसशे रुपयेपर्यंतचं मार्केट सरासरी चालू आहे. सव्वीसशे आहे निघाला आणि सरासरी मार्केट दोन हजार ते बावीसशे पर्यंत सरासरी मार्केट चालू आहे. बाकी गोल्टीला चालू आहे मित्रांनो हजारपासून तर सतराशे अठराशे रुपये सुपर क्वालिटी गोल्टी जाऊ राहिली. अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.